सरळ सेवा भरतीत बदली व कंत्राटी कामगारांना प्राधान्य द्यावे, सेवक आरोग्य कामगार संघटनेची मागणी. शिवसेना शिंदे गटाचे नेते मोहन व्हनखंडे यांचा पाठपुरावा. सांगली मिरज तासगाव येथील शासकीय रुग्णालय व वैद्यकीय विद्यालयात कार्यरत असलेल्या बदली व कंत्राटी कामगारांना सरळ सेवा भरती प्रक्रियेत प्राधान्य द्यावे अशी ठाम मागणी सेवक आरोग्य कामगार संघटनेकडून करण्यात आली आहे. या मागणीसाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते माननीय मोहन व्हनखंडे सर यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. यावेळी व्हनखंडे सरांनी कामगारांच्या वेदना आणि त्यांचा आरोग्य क्षेत्रातील प्रामाणिक सहभाग याबाबत राज्याचे आरोग्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. गेल्या अनेक दशकापासून हजारो कंत्राटी व बदली कामगार शासकीय रुग्णालयाच्या खांद्यावर प्रामाणिकपणे जबाबदारी सांभाळत आहेत. कमी पगार, अस्थिर सेवा असूनही रुग्णसेवेलाच आपला धर्म मानून त्यांनी कार्य केले आहे. कोरोना महामारीच्या काळात तर या कामगारांनी जीवाची बाजी लावून सेवा बजावली, तरीही आज सरळ सेवा भरती प्रक्रियेत त्यांना पूर्णतः दुय्यम वागणूक मिळत असल्याची खंत संघटनेकडून व्यक्त करण्यात आली. संघटनेच्या मागण्या: एक. सध्या कार्यरत बदली व कंत्राटी कामगारांना प्रथम नियमित करावे. सरळ सेवा भरतीत त्यांना प्राधान्य द्यावे. त्यानंतर शिल्लक जागा खुल्या भरतीसाठी उपलब्ध करून द्याव्यात. या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास हजारो कामगार व त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहावर गदा येईल व आम्हाला तीव्र आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल, असा इशाराही संघटनेकडून देण्यात आला. सेवकवाणीसाठी मिरज शहर प्रतिनिधी बाशा बागवान.